इथून <coughs> गुदमरायला लागलंय, इथून पुढे पूर्ण अंधारी. अशा पद्धतीने आपल्याला आतमध्ये जायचे.
नाही कुठं.
जय शिवराय. आज आपण चाललोय सज्जनगडला. गडावर तर सगळेजण जातात, पण आज आपण अशा ठिकाणी चाललोय सज्जनगडावर एक गुप्त बैठकी जागा, असं गुप्त बैठकी जागा किंवा खलबतखाना हे ठिकाण आहे असं किती जणांना माहिती आहे? तर हे ठिकाण 99% लोकांना माहीतच नाहीये. तर आपण आज ते एक्सप्लोअर करण्यासाठी चाललोय सज्जनगडावर. चला तर मग. ओके.
आपण आत्ता सज्जनगडावर आलोय.
पण ते 15 दिवसात महिन्यात एकदा सोडते ती.
गडाच्या पायरी मार्गानं ज्यावेळेस आपण वर येतो त्यावेळेस हा मार्ग गडावर जातो डाव्या बाजूला, पण आपल्याला तिकडं न जाता या कच्च्या रोडने, मातीच्या रोडने इकडे जायचं. हळूच चाल जरा. आपण आत्ता त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. काही लोक याला गुहा बोलतात, काही लोक गुप्त बैठकीची जागा असंही म्हणतात. आपण चाललोय सध्या. आता आपण याच्या आतमध्ये जाणार आहे. नक्की आतमध्ये काय आहे?
उठत उठवा झोपायचं चालू नाही उठवा.
इथून <coughs> गुदमरायला लागले. इथून पुढे पूर्ण अंधारी. आपल्या बॅगमध्ये टॉर्च आहे, ती काढायची आपल्याला. आपल्याला टॉर्च काढावी लागणार आहे, त्याशिवाय आपल्याला अजिबात दिसणारच नाही. नशीब आपण टॉर्च आणली आहे.
आहे तुझं
अशा पद्धतीने आपल्याला आतमध्ये जायचे.
नाही कुठं आहे यार चौक समोर दिसते लोमकाची काय नाही. जाऊ दे, चल मी जाऊ का पुढं?
मी पुढे जातो.
नाही काय कुठं उठली उठली तुझे चल
तर काठी दी माझ्याकडं.
झोपायचं फक्त खाली.
डर का माहोल आहे. अजिबात पुढं काय आहे काय समजतच नाहीये. पुढं पाणी आहे, बघ मोबाईल.
पाणी केवढं माहिती का? आम्ही एकदा गेलो हर्षद, व्हायचंच पाणी कमरे एवढं.
पूर्ण पाणी आहे. यासाठी आपल्याला उन्हाळ्यात यावं लागणार आहे 100% इथं.
खाली काठी घालून बघ बरं पाणी केवढं व्हायचं जरा पाणी लई खोल नाही.
नाही, पाणी आहे, कमरे एवढं तरी पाणी असणार आहे. आतमध्ये एक खोली आहे असं म्हणतात खूप जण, पण आतमध्ये कोणच गेलेलं नाही आहे. आपण धाडस केलं इथपर्यंत यायचं, पण काय करणार, पाणी आहे आतमध्ये. नेक्स्ट टाइम आपण ज्यावेळेस येऊ, उन्हाळ्यात येऊ, तेव्हा आतमध्ये 100% जाऊ. एवढ्या बॅट्स आहेत आतमध्ये वटवाघळ की त्यांचा असा फडफड फडफड करण्याचा आवाज होतोय.
मोठी खोली असणार आहे ना?
हा, हो.
आहे ना हर्षद? आणि त्या खोलीत पाणी नसणार 100%.
येतोय का आवाज?
तिथनं खाली वाकून बघ हर्षा, दिसते का? खाली झोप तिथं.
नाही रे,
खाली जरा तोंड कर की.
विषय काय असणार आहे माहिती आहे का? एकतर आत्ता पाणी आलं इथं आतमध्ये,
पाणी बाहेर सारखंच असतं पाणी, 12 महिने पाणी असतं.
उन्हाळ्यात गुद मारायला लागले. चल बाहेर,
तुझा पुढे video चालू.
मोबाईल पकड,
थांब की जरा, एकच मिनिट येत असतं.
ये लवकर. अशा तऱ्हेने आपण आलो होतो खरं, पण आतमध्ये एवढं पाणी आणि पाण्यात पण उतरलो असतो आपण, पण आपल्याकडे काहीच सेफ्टी इक्विपमेंट्स नाही आहेत. आणि आतमध्ये काय असेल काय नाही, साप असतील, बॅट्स तर आहेतच, आणि काय असेल सांगता येत नाही, त्यामुळं आपण आतमध्ये नाही गेलो. पण नेक्स्ट टाइम जेव्हा आपण येईन उन्हाळ्यात, त्यावेळेस आपण 100% आतमध्ये उतरू. आपण मोठी टॉर्च घेऊन येऊ, सगळ्या सेफ्टी इक्विपमेंट्स घेऊन येऊ आणि आपण आतमध्ये उतरू आणि आतमध्ये काय आहे नक्की हे एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू 100%. आता आपण इथपर्यंत आलो तर वर गडावर जाऊन समर्थांच्या समाधीचं दर्शन घेऊ. चल.